बदलापुरात आज सकाळच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. एका चारचाकीची धडक दुसऱ्या दुचाकीला बसली. या अपघातामध्ये दोघांना गंभीर दुखापत झाली असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यानंतर पंचनामा करण्यात आला. अपघातामध्ये दोन्हीही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अपघातामध्ये गंभीर असलेल्या एकावर मॅट्रिक्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून दुसऱ्यावर बदलापूर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
ग्रामीण रुग्णालयाच्या समोर एक अ, विचित्र अपघात झालेला आहे. एका फोर व्हीलर गाडीने टू व्हीलरला ठोकलेला आहे. पण गाडी बघू शकता, M H fourteen H W one nine two one गाडीचा नंबर आहे. आणि पेशंटला एका पेशंटला मॅट्रिक्स हॉस्पिटलला नेलं आहे आणि एका पेशंटला ग्रामीण रुग्णालयामध्ये ठेवलेलं आहे. नमस्कार मॅडम, या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे आणि या ग्रामीण रुग्णालयात येण्यासाठी बरेच अ, रुग्ण येत असतात अ, आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की डिवायडर नाही आहे, म्हणजे रस्ता आहे. तर या ठिकाणी खरं म्हणजे स्पीड ब्रेकर लावायला पाहिजेत, कारण नेहमी ॲक्सिडेंट होतात असं कळवलं जात आहे. या ठिकाणी स्पीड ब्रेकरची नितांत आवश्यकता आहे, कारण नेहमी या ठिकाणी ॲक्सिडेंट होत असतात.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.